महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत संगणक परिचालक कर्मचारी संघटनेचा सलग दुसरी रात्र मागणीसाठी ठाम, तरी सरकार आतापर्यंत त्यांना कोणत्याही प्रकारची दखल न घेता, त्यांची कोणतीही मागणी ऐकून न घेता त्यांना रात्रंभर या ठिकाणी बसावं लागत आहे. तरी शासन त्यांच्याकडे दुर्लक्ष करीत आहे. याकडे शासन कधी बघणार, याकडे या संगणक परिचालकांचे लक्ष वेधलेले आहे.
इंटरेस्ट इंटरेस्ट सबमिट असलं सर आपण इंटरेस्ट.